ट्राय करतोय आम्ही काहीतरी.
आर्यन सुद्धा, आर्यन <laughs> आर्यनला खुशी होणार आहे.
मला लय खुशी आहे.
नाही, स्माइल कर ब्रो. इकडे बघ कंचना. किती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि तर आज फॅन्सी ड्रेस आहे आणि मी बनणार आहे काहीतरी, तुम्हाला समजेलच मी काय बनेल. आणि काहीतरी खूपच वेगळाच बनणार आहे मी.
आणि जर आता म्हणजे पैसे खर्च करायला जातो ना, तर खडकी बिडकी उडाली आणि त्यांनी परत नाही केलं का आपण बाहेर.
तर सर्व तुम्ही बघायला तयार राहा, कारण की खूप मजा येणार आहे. आणि आमच्यासोबत सर्वजण आहेत.
म्हणजे येणार का कमी,
मुन्ना पण बनणार आहे, मुन्ना पण एक बनणार आहे, त्यांचा आर्यनसुद्धा बनणार आहे काहीतरी.
येणार कमी आणि आपण भरणार जास्त.
आणि अजून आता मेकअपवाल्या आमच्या मुली येतील, त्या आम्हाला तयार करतील वगैरे.
आता बंडल असतो तो थोडी ना एक एक अशी बंडल सुट्टी करून घालणार आहे.
तर तुम्हाला मी दाखवतो कसं काय असेल फॅन्सी ड्रेस वगैरे आणि आमचं मंदिर वगैरे सर्व तुम्हाला दिसेल त्यामध्ये. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि बघतच राहा.
अशी एक साईड बसते,
तर मग मित्रांनो, आता मुन्नासुद्धा बनणार आहे आणि आर्यनसुद्धा आहे, कारण की आम्ही खास मुंबईवरून ह्याच वेळासाठी आलो होतो आणि आज तो दिवस आला आहे. फॅन्सी ड्रेस आमच्या इथे होणार आहे आज. तर मग आम्ही सर्व बनवू एक एक गेटअप. गेटअप आमचा तर चांगलाच असेल. अजून मुन्नासुद्धा आहे इथे आणि आर्यन पण आहे. तर मुन्ना, काहीतरी वेगळाच तू बनणार आहेस, तर तुला कसं वाटतंय?
चिपकला मग काहीतरी वेगळी फिलिंग येते.
वेगळी फिलिंग येते, पण बघू.
पहिल्यांदा ट्राय करतोय आम्ही काहीतरी,
आर्यन सुद्धा, आर्यन <laughs> आर्यनला खुशी होणार आहे.
मला लय खुशी आहे.
आर्यन बोलतो मला खुशी होईल.
काहीतरी वेगळा.
आणि आज आमच्याकडे नेमकीच लाईट गेले, तर आता येईल ती पाच दहा मिनिटांनी, थोड्या वेळामध्ये येईल.
थोडाच वेळा थोडाच वेळा पेरून
तर मग मी तुम्हाला डायरेक्ट आता आमचं मेकअप वगैरे होईल ना त्यानंतरच तुम्हाला दाखवतो आणि कसं मेकअप करेल तो पण तुम्हाला मी सांगतो.
खूप वाढ बोलतो.
आणि मग तुम्हाला समजेलच की आम्ही काय काय म्हणणार आहोत. तर मग तुम्ही तयार राहा बघायसाठी ते, कारण की आम्ही वेट अँड वॉच तुम्ही करतच राहा आणि तुम्हाला आवडेल सुद्धा.
वेट
तर मग भेटूया. म्हणजे आता मेकअप वगैरे होईल ना चालू, त्यावरती मी व्लॉग परत चालू करतो, कोणाला तरी देतो करायला. तर मग व्लॉग एंडपर्यंत बघतच राहा. तो आतासाठी फक्त बाय बाय. तर मित्रांनो, आता आर्यनचा लुक तर झालाय.
जाम झाड होतं.
हे जाड जाड घेतलास राज.
हा, झाड आहे.
बघा
वरी ठेवायचं त्याला.
आर्यनचा आता गेटअप होतोय. तर मग आता राज करतोय आर्यनचा गेटअप. गेटअप होईल आर्यनचाच आता. तुम्हाला लास्टला एंडिंगला दाखवतो काय कसं कोण बनणार आहे ते तुम्हाला समजेल. खूप मजा येणार आहे. तर आर्यनचा गेटअप आता होतोय. आर्यनचा झाला की नंतर माझा आता मुन्ना सुद्धा येईल,
तिथे देवाला गेला असता तर बरं उद्या
हा?
दसऱ्याला.
तो सुद्धा बनेल.
अशी पकड.
आर्यन बाय, फील काय असं वाटतंय ब्रो?
एक नंबर.
आर्यनला तर मजा झाली, कारण की तो त्याचा एक सॉन्ग पण भाई राज डाउनलोड करून घे त्याचं सॉन्ग.
तर मग तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल आणि हसणार शंभर टक्के, मला तर माहितीच आहे. तर आमची आई, आई काय बोलशील?
मी नाही येत.
<laughs> आई बोलते ना, आई झोपणार आहे का? तर मित्रांनो आता झालेला आहे मुन्ना, मुन्नाचा गेटअप होतोय, स्वरूपाबेन करते आमची. आणि मुन्ना ए आर्यन भाई इकडे भाई. आणि कुणाल बोलतोय काहीतरी ब्रो, तो क्रिकेटर बनतोय, क्रिकेटरचा गेटअप करतोय. आणि बघा तो काय करतोय, त्याचा तो तोच नटतोय. मुन्ना ई स्माइल कर ब्रो. मुन्ना ये बन गया. ए मला आता नटवा, खतरनाक खतरनाक. ही बघा ही बनली आहे. हे दरवाजा बंद कर. हे दिव्या इकडे बघ, कंचना. ए, तिला दाखव, तिला दाखव. ए कुणाल ही बघ. ए भाई घाबरला.
ए दिव्या इकडं बघ.
तर आता मी पण बनणार आहे कंचना. बघा
अरे दे ब्रश.
कंचना हात हे कर अजून.
अरे मी व्हाईटला पण ऑरेंजच लावले.
हात इथं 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 इथं.
तोच झाला लपडा.
लिपस्टिक मार.
यांचा हे बनवतोय गेटअप आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. तर मग आता मी पण रेडी होतोय.
इकडं खालीच पास
तर मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करतच राहा आणि व्हिडिओ बघा. दिव्या एकदम खतरनाक. तर मित्रांनो आता मी गेटअप करतोय, दिव्या करते माझा गेटअप. पौर्णिमा, आता मी पौर्णिमाला शूट करायला देतोय तर ती करेल. आणि स्वरूपाबेन तू फक्त बडबडत राहा, मला सांग.
काय बडबडत राहा माझं.
चला मग तो तिथे क्लिक करत राहा.
चला मी चाललो निघायला.
आता पौर्णिमा बंद कर. थांब थांब, पहिले हा येऊ दे. एक काल पुन्हा रंगवला ह्या साईडला
ह्या कशाला आलेलं?
बंद झाला हो, मला माहिती होता. हे तर राजकर्ण उघडून आण, राजकर्ण उघडून आण.
हा
राज दादा
काहीतरी बोल हो पौर्णिमा, सुजीला मला सांग.
सो गाईज, आता आमचं खूपच बाकी आहे करायचं सगळं. तर राहू दे, त्याला नेसवते मी.
तर मित्रांनो मी आता बनलोय, मला बनवले पुष्पा प्रकारे बनलोय. बनवते ते हे घे काढ.
पकड असं इथं. हे बघा, मी डोक्यावर पडलो.
अजून काना बिनातलं घालायचं आहेत, बाकी आहेत. अरे मला येतो हे करताना.
मग कर.
राहू दे आता, कर तू. आईला मी साडी, आईचे असं पदर बिदर करतो मी.
ये इकडे.
काय बोलतोस?
मग
साडी पण शिकायची.
हिला पण दाखव काय करतो तो.
पकड असा. ए नको, मला बिला दाखव.
ए दिव्याला दाखव कसली ब्रँड दिसते.
दाखव सगळ्याला दाखव.
ए इकडे दाखव मला. नको ए ही चक्की दिसते.
तू काय शाळेतली शाळेतला पण तेच?
म्हणजे ते स्टुडंट आहे.
मग
मग स्टुडंट आहे.
हो मग सर पण आहे.
ही बघ, ही पण आहे.
ए बंद करू मयूरदा,
ए पदर दाखव कसा पदर.
ही सर आली टीचर वेगळी.
अ बंद करू.
तर मित्रांनो झालो मी रेडी. माझा गेटअप बघा आणि मुन्ना झालाय इथे आपण.
मला
आ,
ए तुम्ही ना लाईट बंद करा.
तर माझा गेटअप कसा वाटतोय तुम्ही बघा. आई कसं दिसतोय?
डायरेक्ट लाईटीतून, डायरेक्ट लाईटीतून
तर मित्रांनो जादू. तर आता मी जातोय जातोय आता.
अरे बंद कर म्हणा.
तर मंदिर आहे
इथं फोकस आहे ना, थांबा.
नाही याच्यावर जमणार, मोबाईल नाही जमणार.
सुजू ए जिजा माता.
ओय मयूरदा, इथं फोकस आहे.
आई इथं फोकस आहे, तू बंद कर.
हे पेशंट काय आणि हा आमचा लोके आहे
बंद कर.
अरे बंद करतील ना म्हणा.
संजू कामाचा व्हिडिओग्राफर आहे आणि हा सुहास मुन्ना. हा थांब तिथं पुढे चल जरा.
फोकस आहे
तो आता तिथं गेल्यावरतीच गाईस तुम्हाला मी दाखवतो, कारण की आता मी जातो इथं एंट्री तुम्हाला समजेलच. जादू धूप धूप.
आम्ही दोघी जण. हा सर आहे आणि ही टीचर आहे. अल्पना काय सर
तर मित्रांनो आता नाश्ता बरोबर नंतर तुम्हाला लागत पेशंट आमचा स्टार क्रिकेटर. इकडे बघा हे
आता काही स्कोपच नाही पुढे जाऊन.
तर आमचा नाचून झालेला आहे गाईज.
ना अंडर नाईन्टीन मध्ये खेळतो, अंडर ट्वेंटी मध्ये.
आणि आता आम्ही आलो नाचलो वगैरे आणि तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेलच आणि तुम्ही बघतच असाल. तर बघा दाखवतोय कुणाला तरी.
टो टो टो
तर मग तुम्हा मुलींचा मुलींचा गेटअप बघा.
फोटो काढायचा आयफोन.
तर मित्रांनो आता झालाय आमचा पूर्ण, आता आम्ही चाललो, फॅन्सी ड्रेस वगैरे झाला पूर्ण, गरबा वगैरे नाचून. तर आता जातो आम्ही घरी.
अशा फिफ्टी फिफ्टी कम्प्लीट.
हा, मी दिसलो का तुम्हाला?
तर मग कुणाल कोंडालकरचे फिफ्टी कंप्लीट झाले, हाफ सेंचुरी मारले त्याने आज. आणि आमच्या मुन्नानी तर एकदम, आणि आमच्या जादूनी तर पूर्ण रेकॉर्डच ब्रेक केला आहे. तर मित्रांनो चला मी आता चाललो, आमचं झालंय गरबा वगैरे. तर मग आता जातो घरी, फ्रेश वगैरे होतो, अंघोळी वगैरे करतो. नंतर मग आता मी ब्लॉग इथेच स्टॉप करतो. आणि ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि असंच प्रेम राहू द्या. तर चला बाय बाय.